श्री स्वामी समर्थ. आपण सगळेच नेहमी म्हणतो की उपासना केली पाहिजे, या देवताची उपासना केली पाहिजे, त्या देवीची उपासना केली पाहिजे. तर देवताची किंवा देवीची उपासना करणं म्हणजे काय? मुळात उपासना म्हणजे काय, ती कशी आणि कधी केली पाहिजे, कोणत्या पद्धतीने ती केली पाहिजे, ह्याचबद्दल मी बोलणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटपर्यंत ऐका. तुमचे मतं मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ तर तुम्हाला आवडला तर नक्की एक लाईक तर नक्कीच करा आणि शेअरसुद्धा सर्वांना करा. तर उपासना म्हणजे काय? तर सगळ्याच संतांनी उपासनेचं अनन्य साधन असे महत्त्व सांगितलेलं आहे. परंतु उपासना म्हटलं की ती नित्यच केली गेली पाहिजे, कारण उप याचा अर्थ जवळ आणि आस म्हणजे असणे, म्हणजे नेहमी जवळ असणे. म्हणजे आपण ज्या देवतेची उपासना करतो किंवा देवीची उपासना करतो ती देवी किंवा तो देवता आपल्या सतत जवळ राहतो, म्हणून उपासना केली पाहिजे. आता उपासना करायचं म्हणजे काय? तर कोणतीही उपासना निष्ठेने एकाग्रतेने केली पाहिजे असं आहे. आपण नेहमी म्हणतो बघा की उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. मग ह्याचा अर्थ काय आहे? तर कोणतीही उपासना जर निष्ठेने आणि एकाग्रतेने आपण केली, एवढाच त्याचा अर्थ आहे, तर त्याच्यामध्ये त्या दृढ निश्चय आणि एकाग्रतासुद्धा असली पाहिजे. आता या विषयावरती शंकराचार्य बोलताना काय म्हणतात की तेलाची धार ज्याप्रमाणे खंडित न होता एकसारखी चाललेली असते, अगदी सतत धार एकसारखी चाललेली असते, त्याप्रमाणे उपासकाने सुद्धा उपास्याच्या समीप राहून मध्येच विच्छेद न करता, म्हणजे खंड न पाडता पावन चिंतनाने प्रवाह त्याचा एकाग्रपणे केला पाहिजे आणि तसा प्रयत्न ठेवला पाहिजे, म्हणजेच उपासना. म्हणजे तुम्ही कुठलीही जी उपासना करता त्याच्यामध्ये एकाग्र चित्ताने आणि मनापासून त्याचा प्रवाह सातत्याने ठेवला पाहिजे, ह्याला उपासना म्हणतात. उपासनेचे दोन प्रकार मुख्य आहेत, ते म्हणजे सकाम आणि दुसरं म्हणजे निष्काम. सकाम उपासना आणि निष्काम उपासना. आता सकाम उपासना म्हणजे काय? तर मानवी जीवनाचा जो प्रवाहात निरनिराळ्या अडचणी येत असतात, कुठलंही काम सरळ होत नाही, त्याच्यामध्ये अडचणी येत राहतात, अशा वेळेला प्रयत्न करूनसुद्धा यशही मिळत नाही. अशा अपयशांवर मात करण्यासाठी किंवा मनोरथ पूर्ण होण्यासाठी ज्या उपासना केल्या जातात त्यांना सकाम उपासना असं म्हणलं जातं. या उपासनांची जी माहिती आहे आपल्याला ग्रंथ पुराणात वगैरे सगळीकडे मिळतेच आणि याच उपासनेला नैमित्तिक उपासना असंही म्हणतात. आता असं का म्हणतात? तर निमित्ताने आपण उपासना करतो त्याला नैमित्तिक उपासना, म्हणजे काहीतरी चांगलं व्हावं किंवा म्हणून आपण उपासना करतो. आता दुसरी निष्काम उपासना म्हणजे काय? कोणत्याही फलाची अपेक्षा न करता.
बघा, म्हणजे वरती आपण जी उपासना केली ती नैमित्तिक, म्हणजे निमित्त कारणे. आपण म्हणतो नाही पत्र लिहिण्यास कारण की, पत्र लिहिण्यास निमित्त की, तसं निमित्ताने केलेली उपासना म्हणून नैमित्तिक उपासना. पण कोणतंही निमित्त नसताना, कोणतीही अपेक्षा नसताना जी उपासना केली जाते ती खरी उपासना, आणि म्हणून तिला निष्काम उपासना असं म्हणतात. तर या उपासनेमध्ये संध्या वंदनादी सर्व नित्य उपासना याच्यामध्ये येत असतात. चोवीस तासातील एक जरी क्षण, म्हणजे श्री व्यंकटनाथ महाराजांनी त्यांच्या भजनात एक एका पदी पदामध्ये असं सांगितलेलं आहे. काय म्हणतात ते, चोवीस तासातूनही तरी रे थोडासा तरी स्मर हरी रे, ज्याने तुझसाठी विश्वाचा बाग फुललेला जीवनतेचा, त्याला आठव अंतरी रे, थोडासा तरी स्मर हरी रे. तर हे श्री व्यंकटनाथ महाराज काय म्हणतात की चोवीस तासातला एक क्षण तरी तू फक्त असा निवड की तो फक्त माझा असला पाहिजे. ज्या ब्रह्मांड नायकाने आपल्यासाठी हा जीवनरूपी बाग फुलवला आहे त्याला योग्य आकार देण्यासाठी आपला दैनंदिन आयुष्यातला काही क्षण त्या भगवंतासाठी आपण व्यतीत करायचे आहेत. आणि तेव्हा फक्त भगवंत आणि भक्त एवढेच असले पाहिजेत. म्हणजेच काय, तर या मिळालेल्या देहाचं, मनुष्य देहाचं सार्थक आपल्याला करायचं आहे. नुसतीच रोज नोकरी व्यवसाय इतकंच आपलं ध्येय आहे का, तर नाही. शंकराचार्य याच्यावर काय म्हणतात, त्यांना हेच सांगायचं की थोडंसं चिंतनाला बसलो की मन देवाला सोडून आपला मुलगा, नातू, बायको, पोरगी म्हणजेच कुठं जातं, संसाराकडे जातं. तर तसं ते इतर ठिकाणी न जाता आपल्या आराध्य दैवतेकडंच गेलं पाहिजे. म्हणजेच ती उपासना साधली. उपासना कशी केली पाहिजे, तर ही अशी की मनामध्ये कुठलेही विचार नको, फक्त माझ्यासमोर स्वामी समर्थ आहेत आणि मी त्यांची पूजा करत आहे. मानसिक पूजा करा, नाहीतर तुम्ही स जी सजीव पूजा तुम्ही करता नेहमीची तशी तुम्ही पूजा करा, पण पूजा करताय मग त्याच्यातच तुमचं मन पाहिजे. ही झाली उपासना. भगवंत पाठीशी असला की कार्यात यश हे येणारच, आणि तो आपल्या पाठीशी नेहमी राहावा असं ज्यांना वाटतं त्यांनी आपल्या उपास्य दैवतेची उपासना कधीच सोडायची नाही. म्हणजेच स्वतः भगवान श्री मारुतीराया त्यांच्या उपासनेतनं श्रीरामरायाशी समरूप झाले. आता कसे ते बघा. सीतामाता एकदा तिने मारुतीरायाला भेट म्हणून मोत्यांची माळ दिली. तेव्हा मारुतीरायाने काय केलं, प्र माळेतला प्रत्येक मोती त्यांनी एक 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 काढून फोडून बघितला. तेव्हा सीतामातेला आला राग. ती म्हणाली की मारुतीराया, मी तुम्हाला इतकी प्रेमाने ही माळ दिली आणि तुम्ही माझे सगळे मणी फोडून टाकले, ह्याला काय बरं अर्थ? तेव्हा हनुमान म्हणाले की या माळेलाच काही अर्थ नाही आहे, कारण ह्या माळेला तुम्ही जी मला दिलेली आहे भेट म्हणून, ही भेट शून्य आहे. सीता म्हणाली का बरं असं तुम्ही म्हणताय? तो म्हणतो यात कुठे श्रीराम आहे? या माळेतल्या एकाही मण्यामध्ये श्रीराम नाही, मला ही माळ तुमची नको. ही मारुतीची भक्ती होती. मग त्यावर सीता काय म्हणते, सीता मैया म्हणते की तुम्ही मला माळेबद्दल म्हणता आहे, अरे पण तुझ्या शरीराचं काय? तुझ्या शरीरात तरी कुठे श्रीराम आहे?
तेव्हा हनुमानाने एका क्षणाचाही विलंब न करता, आपण नेहमीच सगळेजण हा चित्र बघतो बघा की हनुमान आपलं हृदय फाडून दाखवतो, त्याच्यामध्ये सीता आणि राम दोघांचीही प्रतिमा आहे. तर हे जे आहे तर त्याच्यातनं काय आहे, तर श्रीराम माझ्या सदैव हृदयात वसलेले आहेत, हे त्यांनी दाखवलं सीतामाईला आणि मग सीतामाईची बोलती बंद झाली. तर अशी ही जी मारुतीरायाची प्रभू श्रीराम प्रतीची जी उपास्य भक्ती आहे, उपासनेबद्दल काय सांगायचं अजून. श्री समर्थ रामदास स्वामींनी प्रभू रामचंद्राची उपासना आणि उत्सव श्रीरामदासांनी सुरू केले. संघे शक्ती ही कलौ युगे, ही तर त्यांनी अगदी गाठच मारली होती की उपासना आणि शिकवण यांनी सर्व समाज भारून टाकायचा आणि इतकं संघटन कौशल्य कुठे दृष्टीस पडणार नाही इतकं भारून टाकायचं. वाईटांचा संहार करण्याकरता आपले सामर्थ्य दाखव हा नाराच त्यांनी त्या काळी दिला असं म्हणलं तरी काही हरकत नाही आहे. माणसाने नेहमी दुःखाची वजाबाकी करावी आणि सुखाची बेरीज बरोबर होते असं समर्थ रामदास म्हणतात. काय म्हणतात? माणसाने नेहमी दुःखाची वजाबाकी करावी म्हणजे सुखाची बेरीज आपोआप होते. ही एक प्रकारे डोळस उपासनाच नाही का? सध्याच्या काळात उपासना करायची आपल्याला चालून आलेली संधी असेल तर त्याचं आपण सोनं करायलाच हवं. आपण सगळे मिळून आपल्या घरातले सगळे एकत्र येऊन सामूहिक वैयक्तिक उपासना करून आलेल्या संकटाला तोंड देऊ शकतो. संसाररूपी नौका सहज तरून जावी असं जर वाटत असेल तर उपासनेसारखा सहज सोपा दुसरा कुठलाही मार्ग असूच शकत नाही. सर्वेपि सं सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख माप्नुयात्. हीच उपासनेच्या माध्यमातनं सर्वांसाठी तसेच सगळ्यांच्या उन्नतीसाठी ही प्रार्थना आहे आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी ही प्रार्थना कायम केली पाहिजे, त्याप्रमाणे वागलं पाहिजे आणि अशीच उपासना केली केली पाहिजे. उपासना करण्यासाठी काळ वेळ काहीही नसतो. फक्त मनाने शुद्ध राहा, शुचिर्भूत व्हा आणि मनापासून उपासना करा. तुम्हाला ईश्वर जर नाही पावला तर तुम्ही लक्षात ठेवा, असं कधीच होणार नाही. ईश्वर तुम्हाला नक्कीच पावणार. प्रत्येक गोष्ट तुम्ही मनापासून जेव्हा करता तेव्हा त्या प्रत्येक गोष्टीत ईश्वर दडलेला असतो. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर तर कराच करा की उपासना कशी करायची ही सगळ्यांपर्यंत हे शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा ब्रह्मांड ब्रम्हांडनायक या चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन विषयांसह मी तुमच्यासमोर हजर होत जाईन. श्री स्वामी समर्थ.